शेवटच्या श्रावण सोमवारनिमित्त सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
अठरा ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्यानं सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांची रांग लागलेली होती. हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. श्रावण सोमवार हा भगवान शिवाच्या भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा असतो. त्यामुळे या दिवशी शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळते. सिद्धेश्वर मंदिर हे सोलापूरचं प्रमुख धार्मिक स्थळ असल्यामुळं इथं भाविकांची संख्या लक्षणीय असते. पहाटेपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडले. दरम्यान या निमित्तानं श्री सिद्धरामेश्वरांच्या योगसमाधीला आकर्षक फुलांची नयनरम्य सजावट करण्यात आली होती. मंदिर प्रशासनानं गर्दी नियंत्रणासाठी विशेष तयारी केली होती. भाविकांची रांग व्यवस्थित ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त, स्वयंसेवक आणि सी सी टी व्हीच्या मदतीनं नियंत्रण ठेवण्यात येत होतं. तसंच दुग्धाभिषेक, बेलपत्र अर्पण आणि आरतीसारखे धार्मिक विधी भाविकांनी भक्तिभावानं पार पाडले.